दहशतवाद्यांनी पहलगाम का निवडलं याचं उत्तर इथल्या पर्यटनामध्ये आहे. काश्मीरला आलेले 70% पर्यटक पहलगामला भेट देतात. जगभरामधून इथे पर्यटक येतात. शिवाय अमरनाथला जाणारे यात्रेकरू पहलगामवरूनच जातात. त्यामुळे नैसर्गिक सौंदर्यानं नटलेल्या पहलगामला दहशतवाद्यांनी टार्गेट केलं होतं. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
पहलगाममधील बायसरनची ओळख आहे ती म्हणजेच की नैसर्गिक सौंदर्यासाठी. संपूर्ण पहलगाम आणि बायसरन इथे देशातील नव्हे तर जगभरातील पर्यटक येतात. कारण तेच आहे की थंड हवामान असतं. एप्रिल मे महिन्यामध्ये जिथे दिल्ली मुंबई ठिकाणी गरम वातावरण असतं, 40पर्यंत टेम्परेचर पोहोचतं, तिथेच इथे एकदम नॉर्मल टेम्परेचर असतं, थंड वातावरण असतं आणि म्हणूनच इथे प्रेक्षक जे आहेत ते येतात. आणि इथलं अर्थव्यवस्थेचा कणा जो आहे तो इथलं पहलगाम आहे. कारण 70% जो टुरिस्ट आहे, पर्यटक आहे, तो पहलगामला येतो आणि बायसरनला येतो. आपण इथं पाहतोय की कशा प्रकारचं हे सौंदर्य आहे. छोटी छोटी घरं आहेत, टुमदार आहेत. पावसाळ्यामध्ये आणि बर्फामध्ये घराचं नुकसान होऊ नये म्हणून त्याच्यावर पत्रे लावले जातात. अशी ही घरं आहेत आणि एकदम सौंदर्यानं नटलेले हे अशी छोटी छोटी गावं आहेत. आपण इथं पाहतोय झाडं बघा किती उंच आहेत हे. आणि हीच ओळख आहे पहलगामची आणि काश्मीरची की झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. आणि त्याचबरोबर केवळ झाडच नाही तर इकडे पाहतोय आपण की किती मोठे पर्वतरांगा आहेत, डोंगर आपल्याला दिसून येत आहे. तर त्यामुळे हे नैसर्गिक जे सौंदर्य आहे ते नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठीच इथे पर्यटक आहेत, मोठ्या प्रमाणावर येतात. आणि इथे आपण पाहतोय की गर्दीसुद्धा दरवर्षी वाढत चालली होती. यावेळेस अंदाज होता की साधारणतः 2 कोटी जे पर्यटक आणि श्रद्धाळू जे आहेत ते येतील. कारण अमरनाथ यात्रा असेल, पहलगामच्या पायथ्याशीच अमरनाथ यात्राचा एक मोठा स्टॉप असतो आणि तिथूनच सर्व यात्रेकरू आहेत ते निघतात. आणि म्हणूनच पहलगाम हा महत्त्वाचा दुवा बनतो, कारण इथे अमरनाथ यात्रेकरू स्टॉप करतात आणि इथूनच रजिस्ट्रेशन करून आणि संपूर्ण माहिती घेऊन इथून मग पुढे खच्चर किंवा चालत ते पुढे जातात. आणि त्यासाठीच हा एक महत्त्वाचा दुवा मानला जातो. एकीकडे पर्यटन आणि दुसरीकडे निसर्ग सौंदर्य आणि त्याचबरोबर अमरनाथ यात्रा आणि आर्थिक व्यवस्थेचा कणा हे असं पहलगामला समजलं जातं. तर आपण इथं पाहतोय की दुसरीकडे सुरक्षा व्यवस्था, कारण जर अर्थव्यवस्थेचा कणा ठेवायचा असेल तर सुरक्षा व्यवस्था पण तशीच असली पाहिजे. आता हल्ला झाल्यानंतर आणखीन सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कडक करण्यात आलेली आहे. आणि इथे पॅरामिलिटरी फोर्सेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत. CRPF आपल्याला दिसून येते. आणि हा संपूर्ण भाग आहे तो जंगलाचा भाग आहे. इकडे सुद्धा आपण पाहतोय तर हा संपूर्ण जंगलाचा भाग आहे आणि इथे इतर वेळेस खूप गर्दी असते, परंतु आज मात्र इथे कोणालाही येऊ दिला जात नाहीत, प्रवेश करू दिला जात नाहीत, कारण अशा प्रकारचा हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे यातून बाहेर पडायला, सावरायला काश्मीरला वेळ लागेल. अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणण्यासाठी सुद्धा वेळ लागणार आहे. कॅमेरामॅन सत्यमसह रामराजी शिंदे, पहलगाम.